डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. राहुरी शनी शिंगणापूर रस्त्यावर उमरे परिसरात काल सोमवारी टेम्पो ट्रॅव्हलर आणि रिक्षाची समोरासमोर धडक झाली आणि या भीषण अपघातामध्ये रिक्षातील तिघांचा जागीच मृत्यू झालाय, तर दोन्ही वाहनातील अनेक प्रवासी जखमी झालेत. या घटनेमुळे परिसरावर शोककळा पसरली आहे. उमरे येथील बाचकर वस्तीजवळ तांबे पेट्रोल पंपासमोर दुपारी साडेतीनच्या सुमारास हा अपघात झाला. नाशिक जिल्ह्यातील घोटी इगतपुरी परिसरातील काही तरुण शिर्डीहून शनी शिंगणापूर येथे दर्शनासाठी रिक्षाने चालले होते. त्याचवेळी शनी शिंगणापूरहून शिर्डीकडे जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हलर क्रमांक एम एच शून्य चार एल क्यू बहात्तर चोपन्न आणि रिक्षा एम एच पंधरा जे ए अकरा तेहतीस यांची समोरासमोर धडक झाली. ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नामध्ये हा अपघात झाल्याची प्राथमिक शक्यता वर्तवली गेली आहे. या धडकेनंतर टेम्पो ट्रॅव्हलर रस्त्याच्या कडेला जाऊन पलटी झाली, तर रस्त्यावर रक्ताचा सडा पडला होता. परिसरातील तरुणांनी तातडीनं मदत कार्य करत जखमींना बाहेर काढलं. चार रुग्णवाहिकांमधून जखमी आणि मृतदेह राहुरीच्या ग्रामीण रुग्णालयात हलवले गेले. ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लहाने यांनी तीन तरुणांना मृत घोषित केलं, तर गंभीर जखमींना उपचारांसाठी पुढे हलवलं गेलंय. घटनेची माहिती समजताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. मृतांच्या नातेवाईकांशी सायंकाळी संपर्क साधण्यात आला असून ते राहुरीकडे रवाना झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.